गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात अशाच ताज्या बातम्या.
इचलकरंजी येथील गणेशनगर गल्ली नंबर 3 येथील सावळाराम कांबळे यांच्या मालकीच्या पत्र्याच्या शेडमध्ये तीन पाणी पत्त्याच्या पानावर चढाओढीने पैसे लावून तीन पाणी पत्त्याचा जुगाराचा खेळ खेळत असताना जुगाराच्या साहित्यासह एकूण 6 जणांना पोलिसांनी अटक केली. यामध्ये आरोपी अनिल सर्जेराव जाधव वयवर्ष 35, सातापा युवराज बोटे वयवर्ष 40, राहणार गणेशनगर गल्ली नंबर 2, रमेश पुंडलिक कोळी वयवर्ष 54, राहणार गणेशनगर गल्ली नंबर 3, बबन पोपट कांबळे वयवर्ष 62, मनोहर सदाशिव कांबळे वयवर्ष 47, दोघेही राहणार गणेशनगर, अलंकार गजानन पवार वयवर्ष 26, राहणार मराठा चौक जवाहरनगर इचलकरंजी. या 6 आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेऊन त्यांच्याकडून रोख रक्कम 12,970 व 12,000 किमतीचे 3 मोबाईल हँडसेट जप्त केले आहेत. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक SH Suryavanshi, मान्य पोलीस उपनिरीक्षक Darekar, police head constable Mungse, Kamble, Gaikwad, Dhone, Fatle, Kalaygar यांच्या पथकाने केली आहे.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.